ही जी सही केली, तुम्ही मुद्दा समजून घेतला का?
हो, ऑब्व्हियसली. आता मराठी माणसाची जागाच उरली नाही, मराठी माणूस मागे पडत चाललाय. तर नक्की मराठी माणसाला आता जागा हवी आहे आणि त्यासाठी सगळेच तयार असतील मे बी. सगळ्यांनी पुढे येणं खूप गरजेचं आहे. लास्ट टाइम आता मुलुंडमध्ये जसं इन्सिडेंट घडला, येस, मग मराठी माणसाला मुंबईतच जागा नाही तर मराठी माणूस जाणार कुठे आता?
तृप्ती देवरुखकर ताई. काल कांदिवलीमध्ये चारकोप विभागामध्ये एका महिलेला एका लॉन्ड्रीमध्ये गेली होती, तर तिथला एक भैया आणि एक गुजराती माणूस 83 वर्षाचा होता तो, त्याने सांगितलं त्या ताईला, तिने म्हणलं तुम्ही मराठी बोला, तर तो गुजराती जो वयस्कर मनुष्य होता तो म्हणतो की बाळासाहेब गेले आणि मराठी संपली.
बाळासाहेब गेले पण बाळासाहेबांनी पाठी विचार देऊन गेलेत, ते कधी संपणारे नाही आहेत ना.
म्हणजे तो 80 वर्ष महाराष्ट्रात त्याची गेली तरी त्याला मराठी येत नाहीये.
चुकीचं आहे, आपणच कुठेतरी मागे पडलो लोकांशी मराठीत बोलण्यासाठी. ते आता वेळ अजूनही गेली नाही, पण अजूनही आता सुरुवात केली तरी ते पुढे होईलच.
तुमच्यासारखी तरुण आज मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये शिकतायत, पुणा युनिव्हर्सिटीमधून शिकतायत आणि काल तिकडे त्या बिहारच्या कुठच्या तरी थर्ड क्लास युनिव्हर्सिटीमध्ये शिकून आज इकडे येऊन 12-15 हजारामध्ये नोकऱ्या करतायत आणि त्यांच्यामुळे आपल्या मुलांनाही 12-15 हजारामध्ये नोकरी करावी लागते. का तर पर्याय निर्माण झालाय. तर तो पर्याय जोपर्यंत आपण काढून टाकणार नाही तोपर्यंत आपलं मूल्य वाढणार नाही. मग पर्याय रोखायचा म्हणजे पहिले परप्रांतीय लोंढे थांबवावे लागतील. आपल्याला ह्या राज्यांना विजा पद्धत लावावी लागेल की तुम्ही जर नोकरीसाठी येत असाल तर तुम्ही विजा घ्यावा लागेल आणि किती जणांनी यावं हे आपण ठरवणार, नाही तर तुमच्यासारख्या तरुणांना महाराष्ट्राच्या बाहेर जावं लागणार आहे.
ते तर आहेच, पण पहिलं तर मराठीत बोलणे हे निर्बंध करायला पाहिजे. मराठीत जेव्हा तुम्ही बोलायला सुरुवात कराल तेव्हाच मराठीतलं तुमचं हे वाढेल, संवाद वाढतील. त्याशिवाय सुरुवात तिथूनच करणं गरजेचं आहे.
आणि जर त्यांनी बाहेरून येणाऱ्या लोकांनी मराठी शिकली मग
ते तर आपण थांबवू नाही शकत सगळ्यांना.
का नाही थांबवू शकत?
मराठीत हे करावं लागेल.
का थांबवू शकत का बाहेरच्यांना आपण का थांबवू शकत नाही?
तो आता सरकारने बघायला पाहिजे. मराठीत महाराष्ट्रात
आपण मागणी नाही करत म्हणून सरकार करत नाही.
सरकारकडे खूप काही मागण्या केल्या, सरकार कुठे लक्ष देतं?
नाही नाही, आपली मागणी अशी पाहिजे की लोंढे येणार हो त्याच्यावर नियंत्रण घाला. तुम्हाला माहित आहे की घटनेमध्ये पहिला अनुच्छेद आहे, पहिला article, this is union of state, name is Bharat. Union of state म्हणजे राज्यांचा संघ, त्याचं नाव भारत. म्हणजे आपण वेगवेगळ्या भाषा बोलणाऱ्यांचं राज्य आहे. आपण एकत्र येऊन हे संघराज्य तयार केलंय. संघराज्य म्हणजे गट तयार केलाय. आपण सगळे स्वायत्त आहोत.
प्रत्येकाने आपापल्या राज्याचा विकास करावा आणि तिथे उद्योग निर्मिती करावी आणि आपल्या तरुणांना रोजगार द्यावा.
बरोबर.
पण 70 वर्ष झाली UP, Bihar त्या बाजूची राज्य आहेत, सुधारत नाहीये. तिथे रोजगार उद्योग निर्मिती होत नसल्यामुळे रोजगार नाहीये. तर तिथली लोक सातत्याने महाराष्ट्रात येत आहेत, तर आपण त्यांना किती घ्यायचं, याला काही लिमिट आहे की नाही?
असलं नक्कीच असलं पाहिजे, पण ते पण आता सरकारने त्याच्यावरही तोडगा काढला पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही.
म्हणून आपली मागणी आहे, पहिली मागणी आहे की प्रत्येक राज्याला विजा पद्धत चालू झाली पाहिजे. तुम्ही एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जायचं असेल तर त्या राज्याचं परमिशन घ्यायचं, मग ते राज्य ठरवणार किती लोकांना घ्यायचं.
घ्यायचं किती नाही. ओके.
मग आमची मागणी आहे आम्ही 10% लोकांना आम्ही घेऊ, म्हणजे 12 करोडपैकी 1 करोड 20% घेऊ ना आम्ही.
बरोबर.
जर आपली दुसरी मागणी आहे की प्रत्येक राज्याचं डोमेसाईल हे त्या राज्याच्या निर्मितीपासून असलं पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1960 साली झाली, तर 1960 सालापासून जी व्यक्ती कुटुंब महाराष्ट्रात राहतात ती इकडचे नागरिक.
बरोबर.
सरकारी सोयी सवलती, निवडणुका, आमदार वगैरे जे काय विधान हे आहेत, मतदार कार्ड ते फक्त स्थानिकांनाच मिळणार, जे लोक 1960 सालापासून राहतात. त्याच्यानंतर जे आले ते पैसा कमवायला आले, मग त्यांनी इथल्या निवडणुका लढवायच्या नाही, त्यांनी इथं मतदान करायचं नाही.
बरोबर आहे.
तुमचं काम संपलं की तुमच्या राज्यात निघून जायचं. तर आपल्याला हे कायदे आता मागावे लागतील आणि आपण मागलो, भीक मागितल्याशिवाय कोण पैसे पण देत नाही. तसं आता आपल्याला आपल्या राजकारण्यांकडे ही भीकच मागावी लागणार आहे की बाबांनो हे कायदे करा तरच आमच्या पुढच्या पिढ्यांना इथे सुखाने जगता येईल.
या भीक मागण्यासाठी आम्ही पण तुमच्या सोबत असू.
धन्यवाद.
Thank you, thank you.